करते जास्त करते.
नमस्कार सर्वांना, गुड आफ्टरनून. स्वागत आहे Savitadawle family live वरती सर्वांचं. झाले की जेवण वगैरे सर्वांचे?
काय झालं? का?
नमस्कार नितीन दादा, शुभ दुपार. स्वागत आहे तुमचं Savitadawle family लाईव्हवरती. पहिले लाईक डन ताई, thank you. कशा आहात तुम्ही? जेवण चालू आहे नितीन दादा, तुमचं झालं का जेवण? जेवणच चालू आहे. तुमचं झालं का जेवण?
दिसते काय होतं?
जेवण करायचे आहे ताई. हो का? कशा आहात तुम्ही सर्व फॅमिली? व्हिडिओ टाकतात का नाही? काय दिसत नाही व्हिडिओ.
बस तुम्हाला करून देतो.
लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. मग नुसते व्हिडिओ बघितले, घेतला नाही का लाईव्ह तुम्ही? छान आहेत सर्व. हो का? 2 number like done, thank you. आणि दादा लाईव्ह घेतला नाही का नंतर? माझ्या लाईव्हून बॅक गेल्याच्या नंतर मी भरपूर वेळ बसलेली मोबाईल घेऊन, मग मी गेली काम आवरायला. नितीन दादा नमस्कार बोलतात. अनिल दादा मला दिसलेच नाही तुम्ही लाईव्हला. मग मी व्हिडिओ बघत बसले गावाकडचे. नेटवर्क गेलो होतं ताई. हां तेच समजलं मला. मला वाटलं म्हणलं दुसऱ्या एखाद्या चॅनलवरून घ्यायला लागले की काय नवीन, त्याला आपण सब नाही केलेलं. बघितलं मी नाही टाकण्याचे. हो का नितीन दादा? नक्की बघा. नितीन दादाने व्हिडिओ टाकले आहे, सर्वांनी लाईक कमेंट करा. नेटवर्क गेलेलं अनिल दादाचं व्हिडिओ टाकले आहे सर्वांनी. अनिल भाऊ नमस्कार बोलतात नितीन दादा. एस के दादा नमस्कार, शुभ दुपार. शुभ दुपार एस के दादा. झालं का जेवण? स्वागत आहे तुमचं एस के दादा Savitadawle family लाईव्हवरती. आता दोनच चॅनलवर लाईव्ह आहे, आली आहे ताई. हो का? Indian gaming studio. Like done, thank you समाधान दादा. झालं का जेवण वगैरे सर्वांचं? हो झालं जेवण. अनिल दादा नमस्कार बोलतात. एस के दादा, नितीन दादा, एस के दादांचं पण चॅनल आहे, तुम्ही सपोर्ट नसेल केला तर सपोर्ट करा त्यांना पण.
हे कुठे ती चपाती?
तुम्ही आज माझ्या लाईव्हवर आले म्हणून सांगते, नसेल केला तर करा. त्यांचं पण चॅनल आहे, गावाकडचेच व्हिडिओ असतात त्यांचे पण, छान छान व्हिडिओ असतात.
आपला वकील भाऊ आणि वर पण लवकरच लाईव्ह चालू होईल ताई. हो का? सबस्क्रायबर व्हायला आले का पूर्ण? कलप्पा दादा नमस्कार ताई. नमस्कार दादा, स्वागत आहे तुमचे Savitadawle family लाईव्हवरती. जेवण झालं का कलप्पा दादा? आपले 35 सब आहेत आता. हो का? होईल होईल लवकरच चालू. लाईक डन कलप्पा दादा, thank you. जेवण झालं का कलप्पा दादा? हो का? प्ले गेम दादा, अनिल दादा नमस्कार बोलतात तुम्हाला. काय चालू आहे कलप्पा दादा? पाऊस वगैरे आहे का तुमच्याकडे? अनिल दादा नमस्कार. तर नितीन दादा, आपल्या अनिल दादाचे पण सहा सहा ID आहेत आता, तर सब करा त्यांना पण तुम्ही. SK दादा, तुम्ही पण कोणाला याच्यातून सपोर्ट केला नसेल तर करा. जेवण काय बनवलं आहे ताई? पापड आहेत वाटतं आज. अंतर्ज्ञानी आहेत अनिल दादा. खरंच पापड आहेत आज. आज लोकल, सॉरी SK दादा, आज लोकल बंद आहे. नेटवर्क गेलेला, बंद आहे वाटतं. नाही नाही, लोकल चालू आहे. मी आलो होतो तर खूप असे पापड जेवणाबरोबर दिले होते, त्याची आठवण आली ताई. नाही, आज खरंच आंबरस आणि पापड आहे अनिल दादा. तुम्हाला आंबरस दाखवायचा. Thank you अंकुश दादा, लाईक. हो का ताई? नमस्कार अंकुश दादा, स्वागत आहे तुमचं Savitadawle family live. हो का ताई? हो हो.
मी काल आमरस आणि धिरडे खाल्ली ताई. हो का? हा, गावाला असतात. ताई, जेवण केले? तर सर्वांना नमस्कार, शुभ दुपार. झाले का जेवण वगैरे सर्वांचे? कलप्पा दादा, तुमचं झालं का जेवण? अनिल दादा, तुम्ही जेवलात का? स्वागत आहे सर्वांचं Savitadawle family लाईव्हवरती. नेटवर्क जाते माझं मध्ये मध्ये, तर समजून घ्या. आणि SK दादा, तुम्ही विचारत होता लोकल चालू आहे का, बंद आहे का? नाही नाही, लोकल चालू आहे, सगळं चालू आहे आज. 2 दिवसमध्ये फक्त ते हे झालेलं तेव्हा बंद होत्या. अंकुश दादा, तुमचं झालं का? फॅमिली लाईव्हवरती सर्वांचं. चॅनलला नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा.
नमस्कार सर्वांना, गुड आफ्टरनून. झाले की जेवण वगैरे सर्वांचे? स्वागत आहे सर्वांचं Savitadawle family लाईव्हवरती. माठातून आणलं.